शरद दादा सोनवणे शुभ संदेश देत आहेत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदरणीय आशाजी शेलाड साहेब मराठा सेवा संघाचे सर्व सन्माननीय असलेले माझे सहकारी उपस्थित व्यासपीठ आदरणीय जिल्हाधिकारी साहेब त्यांचे सर्व प्रशासकीय टीम उपस्थित सर्व पत्रकार विनायकापासून पर्यटनापासून बिबट सफारीपासून दार्या घड्यांचा सर्व पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं हे मला आपल्या सर्वांना आवडून सांगितलं पाहिजे तो काळच होता साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अरे दादा आता आपण एकत्र आहेत ते कोण आता चौघ आहे आपल्यावर मी अपक्ष आहे मानलं माहिती दादा तो मला सॅल्यूट आहे खर तर साहेब हे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये म्हटलं होतं की साहेब स्वराज्याचा ध्वज किल्ले शिवनेरी आणि रायगड जिथे राज्याभिषेक झाला जिथे हा जन्म झाला या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आणि आपण रिप्लाय केला तातडीने महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेने शून्य मिनिटामध्ये तुम्ही सांगितलं की होय मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायचं काम शिवशाही सरकार महायुतीने केलंय मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो दुसरी गोष्ट साहेब या ठिकाणी आपल्याला कल्पना की दाऱ्या घाट यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकोणीशे साठ ला या दारा घाटाच्या बाबतीत स्वप्न पाहिलं की मुंबई जवळ येईल आणि आमच्या संपूर्ण मुंबईकरांना आणि ग्रामीण भागाला हा दळवळचा हो, हो युतीचं सरकार आलं पंच्याण्णव ला पहिल्यांदा आदरणीय मनोहरजी जोशी आणि मुंडे साहेबांनी नारळ वाढवला आणि घाट करतो म्हटले त्यानंतर पुन्हा सरकार जे आलं ते आपल्या रूपाने आणि महायुतीमध्ये तुम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं दादा होतेच परंतु आज त्या ठिकाणी सर्वे झालाय सर्वे होऊन सुद्धा साहेब पाच वर्ष होऊन गेले पुन्हा सर्वे साठी पैसे टाकावं लागतील आणि तुम्हाला तातडीने त्या ठिकाणी करावं लागेल साहेब अष्टविनायक ओझर गणपती ते महालक्ष्मी कोल्हापूर उमरज या ठिकाणी येडगावच्या धरणामध्ये जमिनी गेल्या दोन्ही देवालय अष्टविनायकाचे आणि महालक्ष्मीचे भक्तांसाठी अतिशय जबाबदारीशी देवालय आहे पण पर... मी आपल्याला जास्त काही बोलत नाही फक्त बिबट मुद्दा घेतो आणि बाकी विषय संपवतो बाकी मी आपल्या हातात निवेदन देऊन टाकतो वेळ कमी आहे साहेबांनी जी केली आहे तिने मान्यवर आहेत मी सांधो की साहेब बिबट सफारीला तुम्ही मंजुरी दिली आंबेगावांना आणि हा अतिशय पायलट प्रोजेक्ट आहे तो मंजूर झाला दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंग्रह तुम्ही तो देवेंद्रजी तुम्ही मांडला अर्थसंग्र तो मंजुरी आली तर ऐंशी कोटी फंड देखील आला आणि ए सेंट्रल जो ऐंशी मान्यता दिली पण सुप्रीम कोर्टामध्ये हे अडकलेलं आहे सुप्रीम कोर्टाची एक शेवटची मान्यता साहेब द्या आणि ही जी कामं मी तुमच्या हातामध्ये साहेब जास्त तेरा काम आहेत हा भीमा शंकर झाले एक रस्ता आहे जवळून तेराच्या तेरा काम द्यायचा शब्द साहेब याच्यामुळे माझा आवाज वाढतो ना महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांमुळे शिंदे साहेब हे तुम्ही जे सगळे बसले ते काही मान्यवर शिवरायांची आण भान आणि शान सांभाळणारे हे सगळे मंडळी मी निश्चितपणे खात्री देतो की या शिवभूमीचा मॉडेल म्हणून पुढे जाईल आणि महाराष्ट्राच्या असलेल्या दैवताचं हिंदुस्थानाच्या अखेर दैवताचं या हिंदुस्थानाच्या दैवताचा संपूर्ण जगामध्ये गाजावाजा होईल एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय